सुनिल शेळके चक्रव्यूह सुनिल शेळकेंभोवती आखलं गेलंय. समोर दिसणारे जरी संजय राऊत असले तरी डाऊट येतोय मागून पवारांचाच. ते शरद पवारच होते जे शरद पवार मावळमध्ये गेले. मावळमध्ये गेल्यानंतर सुनील शेळकेंना उद्देशून म्हटले, तू कुणाच्या जीवावर निवडून आलाय, तुझ्या एबी फॉर्मवरती सही करणारा कोण होता आणि तू कसा निवडून आलाय हे सांगण्याची वेळ येऊ देऊ नका. त्यावेळी सुनील शेळके विरुद्ध शरद पवार असं काहीसं चित्र झालं होतं. शरद पवार काही जरी झालं तरी मावळमध्ये ताकद लावतील आणि विधानसभेला सुनील शेळकेंवरतीच टांगापलटी होईल अशी सगळी जी होती ती चित्रफीत समोर आलेली होती. पण तसं काही झालं नाही. लाख सव्वा लाखांपेक्षा जास्त मताधिक्य घेऊन सुनील शेळके हे निवडून आले. आणि गेल्या काही दिवसांपासून सुनील शेळके शांत, त्यांच्याबाबतचे स्टेटमेंट शांत असं दिसत होतं. पण अचानक गेल्या काही दिवसांपासून संजय राऊत सुनील शेळकेंचा पिछा सोडायला तयार नाहीत. कोण सुनील शेळके? शंभर कोटी रुपये देऊन मावळची जनता विकत घेऊन निवडून आलेला आमदार. अशांना मी मोजत नाही, विचारत नाही, या शब्दात संजय राऊतांनी गेल्या आठ दहा दिवसांपूर्वीच सुनील शेळकेंचा पाणउतारा केला होता. प्रत्युत्तर म्हणून सुनील शेळके सुद्धा म्हटले होते की कोण सुनील शेळके हे जाणून घ्यायचं असेल तर मावळमध्ये या, तुम्हाला गल्ली बोळातून लोक सांगतील की सुनील शेळके कोण आहे. विषय मिटला होता. पण सुनील शेळकेंसारखा फक्त एक आमदार असलेला व्यक्ती संजय राऊतांशी थेट पंगा घेतोय, आडव्यात जातोय म्हटल्यानंतर संजय राऊत तरी शांत कसे बसतील? आणि तिकडून पवारांना सुद्धा त्यांचा जुना हिशोब बरोबर करायचा आहे, त्यामुळे पवारांची सुद्धा ताकद असणारच. त्याशिवाय संजय राऊत सुनील शेळकेंची व्यक्तिगत आणि त्यांचे घोटाळे, त्यांचे आरोप, त्यांचे काय जुन्या गोष्टी असतील हे बाहेर काढण्याचा प्रयत्न करतीलच का? म्हणजे आज संजय राऊतांनी एक पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं की सुनील शेळकेंच्या मालकीची असणारी जमिनीमध्ये बेकायदेशीररित्या परवानगी न घेता खोदकाम सुरू आहे. तिथली माती, तिथले दगड, तिथल्या खाणी या शंभर फूट खोलपर्यंत त्याचं उत्खनन केलं जात आहे आणि त्यावरील हजारो कोटींची रॉयल्टी सुद्धा सुनील शेळकेंनी बुडवली. खूप मोठा घोटाळा हा सुनील शेळकेंनी केला आहे आणि संजय राऊत पुराव्यानिशी बोलतायत असं ते सांगायला लागले. सुनील शेळके म्हटले की माझ्यावरील आरोप सिद्ध करून दाखवा आणि मग बोला. पण ज्या अँगलने संजय राऊतांनी सुनील शेळकेंचा मुद्दा उचलला आणि त्याच मुद्द्याला आणखी हवा पाणी देण्यासाठी सगळेच एकवटले. विजय वडेट्टीवार, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, अनेक जणांनी जे आहे ते सुनील शेळकेंच्या संजय राऊतांनी सुनील शेळकेंवर केलेल्या जे काही आरोप आहेत त्यांवरती प्रत्युत्तर देऊन सुनील शेळकेंना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केला.
हे फक्त राज्यस्तरीय लेवलवर घडत नाही, मावळमध्ये सुद्धा अंतर्गत लेवलवर तेच घडतंय. विधानसभा निवडणुकीमध्ये बाळा भेगडे, बापू भेगडे, रवी भेगडे हे सर्वजण एकत्र येऊन त्यांनी बाळा भेगडेंसारखा अपक्ष उमेदवार उभा केला. भाजपची सगळी ताकद जी आहे ती बाळा भेगडेंच्या बाजूने उभी केली आणि सुनील शेळकेंना टोकाचा विरोध केला. या सगळ्या गोष्टींमध्ये इकडनं नाना काटे ते सगळेजण सांगत होते की तुम्ही बाळा भेगडेंना थांबवा. फडणवीस म्हटले की तिथला अंतर्गत विषय आहे आणि बाळा भेगडे ऐकणारे नाही. वास असा येत होता की बाळा भेगडे यांना ताकद देणारे सुद्धा देवेंद्र फडणवीसच होते. म्हणजे तिथे आजही अंतर्गत मावळमधील भाजपा विरुद्ध सुनील शेळके असं एका गटाचं चित्र आहे. सगळीच भाजप सुनील शेळकेंच्या विरोधात होती का? तर नाही. पण ठराविक भेगडे आणि ठराविक भेगडेंना फडणवीसांचा पाठिंबा हे यावरून म्हटलं जातंय, कारण निवडणुका झाल्यानंतर सुनील शेळकेंचा विजयी गुलाल उधळल्यानंतर लगेचच बाळा भेगडेंनी फडणवीसांची भेट घेऊन त्यांनी भाजपामध्ये प्रवेशही करून टाकला. लक्षात येतंय? म्हणजे निवडणुकीमध्ये जिथे शिस्तभंगाची कारवाई होणं गरजेची होती, पक्षातून हकालपट्टी होण्याची गरजेची होती, समज देणं गरजेचं होतं, महायुती विरोधात काम केल्यामुळे काहीतरी वेगळ्या गोष्टी बाळा भेगडेंबाबत करण्याची गरज होती, तिथे बाळा भेगडे निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर दोनच दिवसात फडणवीसांना भेटतात, त्यांच्याकडे काय बोलणं त्यांचं होत असेल आणि बाळा भेगडे पुन्हा भाजपावासी होतात. इकडे बापू भेगडेंचंही तेच. मग आता या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही एकाच गोष्टीचा विचार करा की जिथे बाळा भेगडे सुनील शेळकेंना उद्देशून म्हणत होते की मामा मला वाचवा, ते बाळा भेगडे आता पुन्हा एकदा भाच्याच्या नादाला मावळात लागणार आहेत. आणि कारण काय? पालिका निवडणुका. पालिका निवडणुकाच्या दृष्टिकोनातून कितीही काही झालं तरी सुनील शेळके स्थानिक लेवलवरती भाजपासोबत युती होऊ देत नाही. इकडे पिंपरी चिंचवडमध्ये महेश लांडगे राष्ट्रवादीसोबत युती होऊ देत नाहीयेत आणि त्यामुळे इकडे तालुक्यामध्ये सुनील शेळकेंना जाम करण्यासाठी पुन्हा एकदा चक्रव्यूह आखलं गेलंय भेगडेंच्या माध्यमातून आणि तिकडे संजय राऊत ऍक्टिव्ह झालेत. मधला दुवा असतील शरद पवार, कारण शरद पवारांना जुना हिशोब म्हणजे जुनी त्यांनी केलेली वक्तव्ये खरी करून दाखवायची आणि त्याचा ट्रेलर म्हणून तुम्ही धनंजय मुंडेंना बघितलंय. आता पुन्हा एकदा थेट अटीतटीचा सामना हा महापालिका निवडणुकांमध्ये, स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये सगळीकडेच पाहायला मिळणार आणि त्यामध्ये मावळचा सुद्धा समावेश असणार आहे. पाहण्यासारखं असेल सुनील शेळकेंभोवती आखलं गेलेले चक्रव्यूह आता सुनील शेळकेच नेमकी कसे भेदणार, या विषयाकडे तुम्ही कसं पाहता? संजय राऊतांनी जो सुनील शेळकेंवरती हजारो कोटी रुपयांची रॉयल्टी बुडवल्याचा आरोप केलेला आहे तो आरोप खरा आहे का? मावळकरांनो, तुम्ही तिथले स्थानिक आहात, तुम्हाला आतली माहिती जास्त आहे, कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.